नमस्कार, आज मी तुम्हाला चुरमा लाडू कसे बनवायचे ते दाखवत आहे. तर चुरमा लाडू हे अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असे लाडू आहे. तर ते मुलांनाही खूप आवडतात आणि आपल्या मोठ्यांनाही खूप आवडतात. त्यासाठी मी 2 वाटी जे आहे ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 वाटी रवा घेतले आणि त्यानंतर अर्धी वाटी जी आहे ती बेसनाचं पीठ घेतलं. त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे मी चवीसाठी. नंतर थोडंसं तेल गरम करून टाकलं. तुम्हाला जर तूप टाकायचं असेल तर तुम्ही तुपही टाकू शकतात, परंतु मी इथे तेल टाकलेलं आहे. तर हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सर्व पिठाला आपल्याला हे तेल लागलं पाहिजे आणि मिक्स झालं पाहिजे हे सगळंही. तर त्यानंतर मी असा याचा डो बनवून घेतलेला आहे, एकदम घट्ट बनवायचा. आणि त्याच्या बरेच जण त्यांच्या वेगळ्या पद्धतीने करतात, परंतु मी आज याच्या थोडासा उंडा घेऊन गोल गोल अशा पुऱ्या बनवत आहे. त्याही हातानेच बनवायचे आहे आपल्याला, काही वेगळे काही लाटणं पोळपाट घ्यायची गरज नाही आहे. तर ते मी हातानेच अगदी दाबायची आणि नंतर गोल गोल अशी आपण जशी चपातीसाठी आपण उंडा बनवतो त्या पद्धतीने आपल्याला करायचं आणि ते सर्वही छान असं ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे त्या सर्वही पुऱ्या. आणि अशा सगळ्याही मी करून घेतल्या आणि जास्त वेळ लागत नाही याला, खूप पटकन ही रेसिपी होत असती आणि खायलाही खूप छान लागती. तर अशा सर्वही पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहे. एकदम अशा मऊसूत आणि एकदम छान असे पटकन इझिली हे पुऱ्या तयार होतात हातानेच. तळून घेतल्यानंतर सर्वही तळून घेतल्या मी, लालसर होईपर्यंत तळायच्या, जेणेकरून त्या आतमध्ये पूर्णपणे चांगल्या भाजल्या जातील, म्हणजे पीठ कच्चं राहणार नाही. किंवा काही काही गोल गोल गोळे करून तळत असतात, परंतु ते आतमध्ये कच्चे राहण्याची भीती वाटते, म्हणून मी त्याच्या गोल अशा पुऱ्या बनवून आणि मगच ते मंद आचेवरती तळून घेत आहे, जेणेकरून आतमध्ये पूर्णपणे ती पुरी तळली जाईल, पीठ हे कच्चं राहणार नाही. तर ते संपूर्ण असं लाल होईपर्यंत मी परतून तळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, छान अशा आपल्या पुऱ्या ह्या तळून झाल्या. त्यानंतर एका ताटामध्ये मी त्या काढून घेतल्या आणि बाकीच्याही सर्व पुऱ्या मी अशाच पद्धतीने छान अशा लालसर ब्राऊन कलर होईपर्यंत तळलेल्या आहे. आणि हे लाडू बनवायलाही खूप सोपे आहे आणि पटकन अशी ही आणि 8-1 दिवस हे सहज राहू शकतात हे. तर हे बघा, मी अशा पुऱ्या बनवून घेतल्या. तर त्यात गरम असल्यामुळे मी त्याचे 2 भाग करत आहे, कारण हाताला चटके बसतात, त्यामुळे थोडं थोडं हळूहळू मी ते हाताने बारीक बारीक करते. त्यानंतर जर जाड राहिलं तर आपण मिक्सरमधून ते बारीक फिरवायचं आहे, तर मिक्सरमध्ये पटकन ते बारीक होतं.
मिक्सरमधून बारीक झाल्यानंतर आपल्याला छान असं रवाळ असे ते पीठ आपलं तयार होतं, एकदम म्हणजे छान असे दाणेदार आपले लाडू तयार होत असतात. तर सगळे मी बारीक करून घेतलं. त्यानंतर एक कढई तापवायला ठेवली, त्यामध्ये मी एक वाटीभर तूप टाकलं आणि तुम्हाला जितकं गोड पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही गूळ टाकू शकतात, कारण गूळ हा पौष्टिक असतो, साखरेमुळे आपल्याला त्रास होतो, त्यामुळे आपण गूळच वापरणार आहोत या लाडूमध्ये. तर मी एकदम म्हणजे जे गूळ आणि तूप जे आहे ते एकदम खूप कडक करायचं नाही, फक्त गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे तापून घ्यायचं आहे किंवा मेल्ट करायचं आहे. जर आपण खूपच जर मेल्ट केलं आणि खूप वेळ जर गॅसवरती दोन्ही तापत ठेवलं तर ते एकदम कडक आपला जो गूळ आहे ना तो एकदम कडक होतो. त्यामुळे थोडासा मेल्ट करायचा याला आणि लगेच गॅस बंद करायचा आहे आणि थंड व्हायला ठेवायचा आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर आपण जे मिश्रण केलं आहे हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम पटकन इझिली असं निघतं ते, खूप असं कडक नाही, फक्त आपल्याला त्यात मेल्ट करायचं आहे गूळ, तर पटकन इझिली निघतं. तर हा जो मेल्ट केलेला जो गूळ आहे, तूप आणि गूळ, तर ते जे आपण मिश्रण केलेलं आहे त्यामध्ये ते फक्त ओतून द्यायचं आहे. ओतल्यानंतर ते सगळे हाताने आपल्याला, तुम्हाला जर वाटले आणखीन काही मी काजू बदामाचे जे काप आहे तेही टाकलेले आहे. त्यानंतर आपण विलायची टाकू शकतो, खसखस टाकू शकतो. नंतर मी इथे जे मनुके आहे तेही टाकलेले आहे आणि सर्वही छान असं एकत्र मस्त मिश्रण केलेलं आहे. सगळीकडून एकत्र केल्यानंतर, मिक्स केल्यानंतर त्याची चव छान लागते, म्हणजे सगळ्या बाजूनी गूळ आणि तूप लागतं आणि त्याची एक टेस्ट वेगळ्याच प्रकारची येते. म्हणून मी हे हाताने सर्वही मिक्स करून घेतलं आणि छान असं म्हणजे त्यात कोणत्याही प्रकारचं दूध किंवा पाण्याचा वापर केलेला नाही आहे मी. तर हे पूर्ण दूध तुपाचं, तूप आणि गूळ याचंच मिश्रण आहे आणि तेल टाकलेलं आहे थोडंसं. तर याचे लाडू बघा पटकन असे वळतात आणि खायलाही खूप छान टेस्ट लागतात, असे इझिली पटकन हातात होतात. तर एकदम दाणेदार रवाळ हे लाडू दिसतात आणि पौष्टिक, सगळ्यात मेन म्हणजे पौष्टिक हे लाडू असतात. याने आपल्याला छान हेल्दी पण आहे, मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही देऊ शकतात किंवा मुलं जर असं वेगळं काही खात नसेल तर तोंडाला चव येण्यासाठी हे लाडू खूप छान आहे. तर हे लाडू नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि तुमचे लाडू कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.